पण शिक्षण क्षेत्र असेल, शेतकऱ्याचा विषय असेल, गोरगरिबांचा विषय असेल, त्या लोकराजाला आजपर्यंत भारतरत्न का दिलं नसेल ही खंत आहे. महाराजांची जयंती महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने साजरी व्हायला पाहिजे त्या पद्धतीने होत नाही. छत्रपती शाहू महाराजांनी जे कार्य केलेलं आहे ते कार्य फक्त मला असं वाटतंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच ओळखलं होतं. माझी जयंती साजरी करू नका, पण लोकराजाची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा, हे महान व्यक्तीने बोललेले वाक्य आहे ते. म्हणजे आपण आणखी कुठेतरी खूप मागं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जर बघितला तर जगाने घेतलेला आहे. आज आपला एकशे चाळीस कोटी देश लोकांचा देश फक्त संविधानावर चालतो. अशा व्यक्तीने दोनच शब्द वापरलेले आहेत की त्यांनी माझी जयंती साजरी करू नका, माझा उत्सव साजरा करू नका, पण लोकराजाचा उत्सव हा दिवाळीसारखा साजरा करा. हे समजून घ्या. हे दोन वाक्य म्हणजे बाबासाहेबांचे खूप मोठे. ज्या बाबासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येक पानावर उल्लेख जय शिवरायने केलेला आहे. म्हणजे जाऊन लक्षात घ्यायचं की ही वंशावळ जी आलेली आहे, तुकाराम महाराजापासून ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, म्हणजे एक हे महापुरुष जे जन्माला आलेले असतात तर ते उगाच एकमेकांचे गुरु शिष्य बनलेले नसतात. त्यांच्या विचाराचा वारसा आपण पुढे जितका शक्य होईल तितका चालवणं गरजेचं आहे. जातीभेद विसरून शाहू महाराजांनी शंभर वर्ष होऊन गेलेल्या आयुष्याला एका सामान्य व्यक्तीच्या घरासमोर जाऊन चहा घेतला तर ती ठिकाण आज पवित्र ठिकाण बनलं गेलं. म्हणजे विचार होते त्यांचे. तर आपण कुठेतरी आज जी काय सध्या महाराष्ट्रामध्ये आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, तिथं सगळं जातीचं वातावरण पेटलेलं आहे, तर त्याला कुठेतरी आपण सर्वांनीच त्याला थांबवलं पाहिजे. आरक्षणाचा मुद्दा आहे, प्रत्येकाने आपल्या बाजू मांडत आहेत, तिथेच त्याला मिळालंही पाहिजे. हे काय बाबासाहेबांनी घटनेत लिहून ठेवलेलं आहे सर्वांसाठी. त्याच्यामुळे आपली जातीय सलोखा बिघडू देऊ नये. या शहरामध्ये आजपर्यंत अशा कुठल्याही जाती सलोख्याची संधी घडलेली नाही, इथून पुढेही घडू नये, हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये शाहू महाराजांनी काम केलेलं आहे ते शिक्षण क्षेत्र आज पूर्णपणे भांडवलदाराच्या आणि मोठमोठ्या लोकांच्या हातात जाऊन बसलेलं आहे. म्हणजे इतक्या भरमसाठ फीसचा भरणा करून बसलेले की सामान्य लोकांना शिक्षण घरचे लोक विद्यार्थी शिकू शकत नाही. एखादा डॉक्टर व्हायचं म्हणलं तर त्याला साठ सत्तर लाख रुपये भरण्याची ताकद नाही सामान्य शेतकरी कुटुंबातली, सामान्य वर्गातल्या लोकांची. त्याला कुठंतरी सर्वांनी वाचा फोडली पाहिजे. ज्या लोकराजानं एवढं मोठं काम केलेलं आहे, सुरुवातीला आरक्षण तर दिलंच, पण शिक्षण क्षेत्र असेल, शेतकऱ्याचा विषय असेल, गोरगरिबांचा विषय असेल, त्या लोकराजाला आजपर्यंत भारतरत्न का दिलं नसेल ही खंत आहे.
आणि पक्षाच्या लोकांना भारतरत्न दिला जातो. मग अशा लोकांना जे छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत त्यांना भारतरत्न आजपर्यंत का दिला गेला नाही? एक मनाला म्हणजे आपण विचार करण्याची गोष्ट आहे. आज ही बोलणं मी सर्वांच्या ठराव तर समजून घ्या, आम्ही ठरावही घेतो त्याच्यामध्ये. त्या सामान्य लोकांसाठी सुद्धा आज सुट्टीचा दिवस जाहीर केला जातो. पण ज्यांनी शिक्षण क्षेत्र आणलं, महात्मा फुले, राजशाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना समान न्याय द्यावा सरकारनं. पण या लोकराजेच्या जयंतीला सुद्धा शासकीय सुट्टी जाहीर करावी. खऱ्या अर्थानं म्हणजे न्याय मिळण्याची प्रक्रिया चालू होईल. आता आजपर्यंत शाहू महाराजांना खूप त्यांचं मोठं कार्य आहे, पण सरकारनं प्रत्येक सरकार आजपर्यंत कुठली आले तेवढ्यापुरतं पुष्पहार अर्पण करणे, एखादी योजना लागू करणे सोडून देणे, विषय तेवढ्यापुरतंच मर्यादित ठेवलेलं आहे. धाराशिव शहराचा विचार करायचा झाला तर आपण मागील वीस वर्षापासून महाराजांचं काम आपल्या शहरामध्ये चालू आहे. विचारमंचच्या माध्यमातून होतं, त्याच्यानंतर काही युवा पिढी सगळे बसून त्याच्यानंतर आपण स्मारक समिती स्थापन केली आणि त्याच्यामधून महाराज स्मारक समितीच्या माध्यमातून आपण हे भव्य असं स्मारक या ठिकाणी आणि एक भव्य अशी दिव्य धाराशिव शहरामध्ये येणारी कमान उभा करायची, प्रवेशद्वार. तर याच्यासाठी आपण पालकमंत्री साहेबांनाकडेही पाठपुरावा केलेला आहे, आमदार साहेबांनी सर्वांना पत्र दिलेलं आहे. तिथून कैलास पाटलांनी आमदारांनी आपल्याला पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. आज त्यांच्या हस्ते व सर्वच पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, त्यांच्या सगळ्याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपल्याला भूमिपूजन करायचं होतं. पण अधिवेशन दोन दिवसात आले असल्यामुळं इथं जागेवर कोणीच नाही, सध्या सर्व मुंबईला गेलेले आहेत. तर हे पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्या भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं घ्यायचा आहे.